बोराळा ते अंजनगाव सुर्जी रोड खड्डेमय झाल्यानं दररोज अपघाताचे प्रमाण वाढले. दर्यापूर मतदारसंघात अनेक सार्वजनिक बांधकाम विभागाचे ग्रामीण भागातील रस्त्यांची चाळणी झाली असून याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं साफ दुर्लक्ष झालंय. असाच प्रकार बोराळे ते अंजनगाव रस्त्यानं चाळणी झालेला रस्ता प्रवाशांकरता कर्दनकाळ ठरत आहे. या मार्गानं अचलपूर तालुक्यातील व अंजनगाव तालुक्यातील अनेक गावं जुळली असून येथील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यानं मोठी वर्दळ सुरू असते, मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग थातुरमातूर या रस्त्यांची दुरुस्ती, खड्डे बुजवण्याच्या नावाखाली करोडो रुपये खर्च करून शासनाच्या पैशाची लूट करत असल्याचं बोललं जात आहे. या रस्त्यानं भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. दररोज किरकोळ अपघात होत असून प्रवाशांना अपंगत्व येत आहे. आता तरी संबंधित प्रशासनानं झोपेचं सोंग घेत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. अनेक वेळा गरोदर माता रस्त्यावर डिलिव्हरी झाल्यानं वेदना सहन करत मृत्यूच्या दाढेत जात असल्याचं समजतंय. शाळकरी विद्यार्थ्यांना, वृद्धांना व वारकरी भाविक भक्तांना या रस्त्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शासनाच्या तिजोरीत पैसे नसल्याचा बनाव करून नागरिकांच्या जीवाशी खेळ तर होत नाही ना? लोकप्रतिनिधी नागरिकांच्या मृत्यूचा तमाशा तर बघत नाहीत ना? असे अनेक प्रश्न नागरिकांनी उपस्थित केले. आता तरी संबंधित प्रशासन आणि लक्ष घालून नागरिकांची जीवितहानी टाळून हा रस्ता करून द्यावा अशी मागणी समस्त बोराळा येथील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना आपले मत व्यक्त केलंय. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
मी आता अंजनगाव सुर्जी तालुक्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो अंजनगाव सुर्जी जो रोड गेला हा अचलपूर मार्गे अंजनगाव सुर्जी आणि बोराळा, देवरी खांबोरा असे असंख्य शिंदी, कुष्टा, पोही या रस्त्यानं असंख्य गावं आहेत. परंतु या रस्त्याची इतकी दैनंदिन अवस्था आहे की गेल्या अनेक दिवसापासून हा रस्ता खड्डे पडल्यामुळे अनेक अपघात झाले. काही गरोदर माताच्या डिलिव्हरी या रोडनं झाल्या, काही लोकांचे प्राण गेलेत. असे अनेक प्रश्न या रस्त्यामुळे उपस्थित झाले. परंतु संबंधित खासदार व आमदार या रस्त्याकडे लक्ष देत नसल्याचे गावकऱ्याचे म्हणणे आहे. अनेक वेळा तक्रारी देऊनही या सार्वजनिक बांधकाम विभाग अंजनगाव सुर्जी या रस्त्याकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळेच अपघात वाढत आहेत आणि लोकांचे जीव जात आहेत. माझ्यासमोर आता दोन अपघात झाले, म्हणजे लोकांच्या गाड्या स्लिप होऊन पडल्या, तरी पण या प्रशासनाला आजपर्यंत जाग नाही. परंतु लोक मरणानंतर प्रशासनाला जाग येईल काय हा खरा प्रश्न जरी असला तरी ज्या गावात जे दोन मंदिर आहेत, गणपती मंदिर आणि जानामाई देवीचं मंदिर, हे क दर्जाचे मंदिर असताना अनेक भाविकांची वर्दळ या रस्त्याने असते. असे असतानाही या गावाकडे प्रशासनाचे लक्ष नाही, सार्वजनिक बांधकामाचे लक्ष नाही. त्यामुळे आता किती लोकांचा या रस्त्याने जीव जाणार, किती लोक अपंगत्व होणार हे पाहणे जरी आता कठीण असले तरी एक लाज वाटणारी, शरम वाटण्याची अशी घटना आहे की जर आमच्यासमोरच या लोकांचे अपघात होत असतील तर प्रशासनाचे अधिकारी करतात तरी काय, हे प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले. अंजनगाव सुर्जी बोराळापर्यंत तरी हा रस्ता शाळेकरी विद्यार्थ्यांसाठी करून द्यावा अशी मागणी नागरिकांची आहे. महाराष्ट्र स्टार न्यूजसाठी प्रतिनिधी प्रेमदास तायडे, अमरावती.
श्रीकृष्ण नामदेवराव ठाकरे.
कुठून आले आता?
मी बोराळा अंजनगावसाठी निघालो.
काय काय म्हणते रस्त्याची परिस्थिती?
रस्त्याची पट्टीचे खूप कंडिशन आहे. 2-4 जण मेले ॲक्सिडेंट होऊन, खूप गड्डे पडले. असं खासदाराला विनंती आहे, आमदाराला विनंती आहे.
हा, कुठपर्यंत खराब आहे रस्ता?
हा गणपतीपर्यंत.
मग तू पेशंट वगैरे कसे काय घेऊन जाता या रोडनं?
हा पेशंट गाडीवरच आहे सध्या.
बरं.
पेशंट गाडीवरच आहे सध्या, हळूहळू घेऊन झालो.
बरं बरं आता काय मागणी आहे खासदाराला?
खासदाराला हेच मागणी आहे, रस्त्याची डांबरीकरण पूर्ण 4 किलोमीटर.
येताना गणपती महामंदिर आहे, मोठं मंदिर आहे, महामंदिर आहे. तर अशी इतकं त्याच्यावर लक्ष देऊन आमदार साहेबांनी, खासदारांनी थोडंसं ते दुरुस्ती करण्याचं काम करावे अशी विनंती आहे आमची.
काय काय परिस्थिती आहे गावाची?
आता सध्या तर रस्ता खराब आहे.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे?
हो.
काय पाठपुरावा केला तुम्ही?
आज आम्ही गेलो होतो.
कोणाकडे गेले होते?
आमदार साहेबाच्या इकडे.
बरं.
खासदार साहेबाच्या इकडे पण गेलो होतो. त्यांनी शाश्वती दिली की या 8-10 दिवसात काम लागून जाईल, पॅसेज बुजवलं जाईल. आत्ता तरी सध्या जे महत्त्वाचं काम आहे ते करून देतो मी, लवकरात लवकर करून देतो अशी मागणी आम्ही केली. त्यांनी पण पाठपुरावा केला, करून देतो म्हणा. आत्ता बी आता काय होतं ते पाहू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.